बोला, आज आपण कशा संदर्भात निवेदन दिले, काय मागणी होती, कुठली संघटना आहे?
कलेक्टर साहेबांना आम्ही यासाठी भेटलो की आम्ही राष्ट्रीय क्रिश्चियन मोर्चाच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष रामन अं, वामन मेश्राम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय ख्रिश्चन एकता मोर्चाच्या वतीनं ख्रिश्चन समाजावर जे देशामध्ये हमले होत आहेत आणि आमचे जे मूलभूत अधिकार आहेत आणि आम्हाला मूलनिवासी असतानाही आमचे अधिकार आमच्यापासून हिरावून घेतले जात आहेत, त्यामुळं आम्ही हे निवेदन दिले. अनेक जाग्यावरती, अनेक स्थळा किंवा धर्मस्थळावरती आणि छोट्या छोट्या अ, धार्मिक स्थळावरती जे हमले होत आहेत, विनाकारण त्रास दिला जात आहे. जसं आम्ही या देशाचे नागरिक नाहीत अशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होत आहे. म्हणून आम्हाला आज मजबुरीने निवेदन द्यायला लागलं आणि हे निवेदन पूर्ण भारतभर हर जाग्यावर दिलं जात आहे. म्हणून आमची हीच मागणी आहे की राष्ट्रपती महोदयांना फार नम्रपणे की आमच्या निवेदनाकडे लक्ष द्यावं आणि आमच्या ह्या साधारण आणि सरळ आणि सिंपल समाजाच्या लोकांना संरक्षण द्यावं आणि त्यांच्यावर त्यांनी अ, आपल्या अ, विचारानुसार ऍक्शन घ्यावं आणि आम्हाला मदत करावी की जेणेकरून आम्ही जसे इतर धर्मीय लोक आपली आराधना, आपली भक्ती, आपली अ, पूजा सगळी काही स्वतंत्रपणे निर्भीडपणे करतात, मग आम्ही भीतभीत का करावी? आम्ही गलत काही असं करतोय का? आमचं काम गलत आहे का? आम्ही कोविडमध्ये दवाखान्यामध्ये हर जाग्यावरती स्वतःच्या जीवनाची पर्वा न करता आम्ही समाज, जात, भेद हे काही न पाहता संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार आम्ही लढत असताना, जगत असताना आणि स्वेच्छेनं करत असताना आम्ही कोणाला फोर्स करत नाही, काही मागत नाही. पण तरीही आमच्या संग पुष्कळसा भेदभाव केला जातो की आम्ही जसे या देशाचे नागरिक नाहीत, या राष्ट्रातला आमचा जन्म नाही, आमचे जन्मस्थळ शोधावे, आम्ही काय आहोत ते पाहावं, त्याच्यानंतर आम्हाला काही आहे ते त्यांनी सांगावं. पण तसं न होता डायरेक्ट आमच्यावर अटॅक होतात, हमले होतात आणि भेदभाव केला जातो. विशेष आम्हाला तर भेदभाव करण्यापासून आणि आमच्यावर होणाऱ्या अन्यायापासून त्यापासून संरक्षण मिळावं हीच आमची राष्ट्रपती महोदयांना विनंती आहे. जय हिंद, जय भारत, जय मूलनिवासी, जय येशू मसीह.
आपलं संघटना व आपलं नाव काय, आपलं पद काय? राष्ट्रीय
राष्ट्रीय क्रिश्चियन मोर्चा.
आपलं पद, नाव, जिल्हा,
जिल्हा अध्यक्ष.
नाव आपलं?
प्रकाश केशवराव वाडीकर.